ओवैसीची सभा आज रद्द झालेली आहे, काय सांगाल? कुठेतरी काल राडा झाला आणि त्याच्यानंतर आज सभा रद्द करण्यात आली, कसं बघताय?
नाही, आम्ही काय त्याकडे पाहतच नाही. त्यामुळे आमचा काय संबंध आहे, ती काय असली काय नसली काय, तो आमच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा भाग आहे असं आम्हाला वाटत नाही.
इम्तियाज जलीलनी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली, कुठेतरी यामागं एक मोठा षडयंत्र आहे आणि राष्ट्रवादीचे आमदार यांचे लोक यामागे आहे असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
नाही, शेवटी ते माग कसं आहे, राजकीय वास आहे सगळा. शेवटी ते काही व्यक्ती काय साधू संत नाही आहेत, ते राजकीय माणसं आहेत. ते राजकीय आरोप स्वतःच्या बचावाकरता हा राजकीय आरोप सुरू झालेला आहे. म्हणून ह्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. उलट त्यांनी त्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे की असे पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं आहे की असे फलक आव्हान देणारे फलक कोण लावतंय याची चौकशी झाली पाहिजे. ज्यावेळेला संशयित जे आहे तो लोकांना, त्यांच्या लोकांना समजूसपर्यंत तो संशयित पोलिसांनी ताब्यात घेतलेला होता. मग तो जमाव कोणी जमा केला, त्या गाड्यांची नासधूस कोणी केली, रस्त्याने जाणार जाणाऱ्या लोकांना कोणी धक्काबुक्की केली, पोलीस प्रशासनाच्या अंगावर जाण्याचा कोणी प्रयत्न केला, या सगळ्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळं या बाबतीमधला हा तपास अजून अद्याप माझं तरी मत आहे की अपूर्ण आहे, तो होणं गरजेचं आहे.
काल 7 पोलीस कर्मचारी जखमी झाले, कुठेतरी पोलिसांचा फेल्युअर असं वाटतं आपल्याला? योग्य तपास होताना?
नाही, पोलीस पाहतो की आपल्याला पोलिसांमध्ये खरं तर पोलीस लोकशाहीने वागतात, पण ज्या वेळेला पोलीस चांगल्या भावनेने तिथं गेले की मनुष्याच्या नात्याने तिथं गेले तर त्यावेळेला जर पोलीस तयारीत असते तर पोलीस कुठला जखमी झाला नसता. पण ज्या वेळेला काही वेगळ्या पोलीस प्रशासनाला त्यांना कॉल करावा लागला, त्याच्यानंतर त्याचं आपल्याला पाहिलं की कसा एक चांगल्या पद्धतीने पोलिसांनी देखील जो कायदा हातात घेईल त्याला धडा शिकवण्याचं काम जागेवर पोलिसांनी दाखवलेलं आहे.